जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे अडुसष्ट क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा, उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते. जय जय रघुवीर समर्थ. पहिल्या चरणात ते म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाणा. संत कोणाला म्हणावं? की असा मनुष्य, असा संत की जो पूर्णपणे देवमय झालेला आहे, ज्याला सर्व ठिकाणी देवाचे वास्तव्य जाणवते, सर्वांच्या शरीरामध्ये तो देवाचे स्वरूप पाहत असतो, अशी वृत्ती ज्या मनुष्याची आहे तो संत. म्हणजेच कोणाचे मन जो दुखवत नाही, जो सर्वांशी चांगला वागतो, ज्याच्याकडे पाहिल्यावर मन शांत होते, ज्याच्याकडे गेल्यावरती मनाला समाधान मिळते, तो संत. म्हणून ते म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाणा, की अशा वृत्तीचा जो माणूस असेल त्याला संत म्हटलं पाहिजे. कशाची आशा नाही, कोणाबद्दल भेदभाव नाही, कोणामध्ये मदा मनामध्ये वाईट विचार नाही, असा जो मनुष्य असेल तो संतरूपी संत संतात्मा असं त्याला म्हटलं जाईल. दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. आता दैन्यवाणा या शब्दाचा अर्थ काय, की जे कोणाकडे काही असलं तर ते मला पाहिजे. म्हणजे एखाद्या मनुष्याची वृत्ती अशी असते की ज्याच्या समोरच्याकडे जे आहे ते मला पाहिजे, सम माझ्याकडे नसलं तर तो मनुष्य दुःखी होतो की माझ्याजवळ ती वस्तू नाही आहे, म्हणून त्याला दैन्यवाणा असं म्हटलं जाते. मग ज्या मनुष्याला ज्याच्या मनामध्ये आशा असते, मला हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, दुराशा, तो मनुष्य दैन्यवाणा असा समजला जातो आणि असा मनुष्य संतपदी जाऊ शकत नाही. म्हणून संतांच्या मना संतांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची कशाबद्दलचीही आशा नसते. जे मिळेल त्यामध्ये त्याचं समाधान तो मिळवत असतो, त्याला जे जे त्याला भेटेल त्यामध्ये तो समाधान मानत असतो, तो संत. पुढे ते म्हणतात, उपाधी देहे बुद्धी ते वाढविते. कोणत्याही प्रकारची इच्छा, लालसा जर मनात निर्माण होत होत असेल तर अर्थात अर्थातच देहात बुद्धी वाढते, म्हणजे देहाबद्दलचे आपण लाड करायला सुरुवात करतो. म्हणून स समर्थ म्हणतात की कोणत्याही प्रकारची उपाधी मनुष्याला नको.
मला या वस्तू पाहिजे, मला त्या गोष्टी पाहिजे, अशा प्रकारची उपाधी त्याच्या मनात यायला नको. असा जर मनुष्य असला ज्याच्या मनामध्ये उपाधी निर्माण होते, तो देह त्याची देहबुद्धी वाढत असते, त्याचं देहावरचं प्रेम वाढत असते आणि मग तो संत म्हटल्या जात नाही. आणि पुढे ते म्हणतात परिसज्जना केवी पाहू शकेते. मग सज्जन म्हणून जो सज्जन मनुष्य असतो त्याला कोणत्याही प्रकारची आशा नसते, दुरा तसंच कोणत्याही प्रकारची त्याच्या मनात इच्छा नसते, केवळ आणि केवळ तो देवमय झालेला असतो. दुसऱ्यांबद्दल त्याच्या मनात चांगले विचार असतात. असा मनुष्य सज्जन म्हणायला हवा. मला जेवढा अर्थ समजला तेवढा मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.